मालेगाव तालुक्यातील अजंग येथील बाबासाहेब आंबेडकर नगरमध्ये सन दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस या वर्षासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समितीची वार्षिक बैठक उत्साहात पार पडली. ही बैठक रविवार आठ फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी सायंकाळी नऊ वाजता आयोजित करण्यात आली होती. बैठकीच्या प्रारंभी सर्व समाजबांधवांच्या वतीने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर मावळते अध्यक्ष किरण पवार यांच्या अध्यक्षतेखाली नवीन कार्यकारिणीची निवड प्रक्रिया पार पडली. सन दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस साठी खालीलप्रमाणे नवीन कार्यकारिणी एकमताने निवडण्यात आली. अध्यक्ष जितेंद्र उत्तम पवार, उपाध्यक्ष भूषण बाबाजी केदारे, खजिनदार नेमीचंद सुभाष केदारे, उपखजिनदार ज्ञानेश्वर सदाशिव केदारे, कार्यक्रम सल्लागार सुनील बाबाजी आहिरे. नवीन पदाधिकाऱ्यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. बैठकीस रॉयचंद पारसमल पवार, गोरक्ष पवार, अजय जगताप, भगवान सोनवणे, दावल पवार, बाळासाहेब अहिरे, अजय भीमराव पवार, रतन शामराव सोनवणे, राहुल संजय पवार, सुनील पवार, प्रदीप कटारे तसेच ब्ल्यू पॅन्थर संघटनेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व सदस्य, मित्रमंडळाचे पदाधिकारी, सामाजिक व राजकीय कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. येणारी चौदा एप्रिलची जयंती शांततेत व उत्साहात साजरी करण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. ज्ञानेश्वर केदारे यांनी मनोगत व्यक्त करत सर्वांनी एकजुटीने उत्सव यशस्वी करण्याचे आवाहन केले. प्रतिनिधी महेंद्र आहिरे, अजंग, मालेगाव.